आज या ठिकाणी आमचे धुलवडीला वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या चालत आलेला असा रीतिरिवाजानुसार हा दगडाचा खेळ या ठिकाणी खेळला जातो. सर्व तरुण बांधव आणि युवक वर्ग आणि वयस्कर लोकही या ठिकाणी या खेळामध्ये सहभाग घेतात आणि हा खेळ खेळल्यानंतर ज्याला जास्त लागेल आणि जास्त जणांना जर लागलं तर या ठिकाणी पाऊसकाळ भरपूर असेल अशी एक आख्यायिका पूर्वीपासून आमच्या वडिलां वाडवडिलांपासून या ठिकाणी सांगितली गेली आहे. आणि जर जखम झाली तर तो व्यक्ती या ठिकाणी दवाखान्यात न जाता या देवीच्या अंगारा या ठिकाणी घेतो आणि त्याची जी नियमावली आहे ती नियमावली पाळल्यानंतर कितीही मोठी जखम असेल तर या ठिकाणी ती बरी केली जाते. हे आम्ही स्वतः डोळ्याने या ठिकाणी बघितलेलं आहे. अशा पद्धतीची या ठिकाणी हे देवीचं आमच्या जगदंबे मातेचं महात्म्य या ठिकाणी आहे. हा खेळ अतिशय चांगल्या पद्धतीने खेळीमेळीच्या वातावरणामध्ये हा खेळला जातो. मनामध्ये वैर ठेवून जर काय या ठिकाणी केलं तर त्याला याच ठिकाणी साक्षात्कार घडतो असं या ठिकाणी बऱ्याच वेळा घडलेलं आहे. परंतु यामध्ये कोणतीही अघटित आणि वाईट घटना या आत्तापर्यंत घडलेली नाही. त्यामुळं हा पुढं खेळ परंपरेनुसार चालत राहील.
ज्या वर्षी जास्त जणांना दगड लागला जातो, रक्त जास्त निघलं, त्या वर्षी चांगला पाऊस आहे असं मानलं जातं आणि इथली परंपरा बी आहे तशी. ज्या वर्षी जास्त दगड लागतो त्या वर्षी खूप पाऊस पडतो. इकडं दगड खेळण्याची परंपरा ही बघत होतो. धुलवडीच्या दिवशी परंपरेनुसार पहिल्या आजोबा पंजोबाच्या आणि किती पिढ्या असतील त्याच्या मागचं सांगता येत नाही, तेव्हापासून ही सुरुवात झालेली आहे. तसं मंदिराच्या बाबतीत सांगायचं झालं म्हणलं तर हे खूप यादवकालीन मंदिर आहे, जुनं मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. ह्याच्यामध्ये शिखराचं जीर्णोद्धार वगैरे करायच्या टायमाला ज्यावेळेस मंदिराचं शिखराचं काम चालू केलं त्यावेळेस त्याच्या यादवकालीन भांडी वगैरे सापडली त्याच्यामध्ये आणि नंतर मग हे मंदिर पूर्ण झालं, म्हणजे शिखराचं काम पूर्ण केलेलं आहे.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.